मला इंस्टाग्रामवरून गायब व्हायचे, पण तुमचं अकाउंट डिलीट नाही पाहिजे. तर 90% लोकांना हे सेटिंग माहीत नाही. तुम्ही हे सेटिंग केलं तर तुमचं अकाउंट बिना डिलीट करता तुम्ही इंस्टाग्रामवरून गायब होऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा बिना स्किप करता. तर आपल्या फोनच्या स्क्रीनवर जाऊया. तर मित्रांनो, आपण फोनच्या स्क्रीनवर आलो आहोत. इंस्टाग्रामवरती क्लिक करायचं आहे, प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, अकाउंट सेंटरवर क्लिक करायचं आहे, पर्सनल डिटेलवर क्लिक करायचं आहे, अकाउंट ओनरशिप अँड कंट्रोलवर क्लिक करायचं आहे, डिॲक्टिव्हवर डिलीटवर क्लिक करायचं आहे, आपलं अकाउंट सिलेक्ट करायचं आहे, कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे, कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. इथे आपला पासवर्ड टाईप करायचा आहे. कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. इथे कोणताही ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे, डिॲक्टिव्ह अकाउंटवर क्लिक करायचं आहे. आता आपले इंस्टाग्राम अकाउंट गायब होऊन जाईल.